बाळापूरचा तलाठी सतीश कराड एलसीबीने टाकला गजाआड. राज्यात सर्वत्र लाचखोर आघाडीवर असतानाच अकोल्यातील लाचखोर कशाला मागे राहतील, तर त्या शर्यतीत आम्ही देखील आहोत हे सिद्ध करण्यासाठी अकोला महसूल विभागातील कर्मचाऱ्याने पुढाकार घेतला असून थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 1 लाख रुपयाची लाचेची रक्कम स्वीकारत असताना त्या तलाठ्याला रंगेहात पकडण्यात आले. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तहसील कार्यालय अंतर्गत नया अंदुरा ह्या गावात तलाठी म्हणून कार्यरत असलेल्या सतीश सुभाष कराड ह्याला आज दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास तब्बल 1 लाख रुपयाची लाच घेताना अकोला व बुलढाणा एलसीबीच्या संयुक्त पथकाने निंबा फाट्यावर रंगेहात पकडून ताब्यात घेतले आहे. अंदुरा येथील एका शेतकऱ्याची शेतीच्या गटाच्या नंबराची दुरुस्ती करण्याकरिता त्या सतीश सुभाष कराड नामक तलाठ्याने 1 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. मात्र तक्रारदाराला.